नमस्कार, आज बघा आपल्याला कांद्याची भजी करायची आहे. त्यासाठी बघा हे मीडियम आकाराचे मी तीन कांदे घेतले आहेत, बघू शकता तुम्ही. हे पहा, ते मी कांदे बघा असे मस्तपैकी असे बारीक पातळ कापून घेतले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि असा कांदा ना आपण असा मोकळा करायचा, कांदा कापून हे बघा कट करून आपण कांदा असा मोकळा करून घ्यायचा. आता मी या बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, कांद्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आणि असं चांगलं पूर्ण कांद्याला चोळून घेऊया आपण मीठ. आता बघा मीठ लावून ठेवलंय मी कांद्याला. आपण आता दहा मिनिटासाठी बाजूला करून ठेवूया. हे पहा, दहा मिनिटं झालेली आहेत. आपण कसं कांद्याला मीठ लावून ठेवल्यामुळे कांद्याला असं थोडंसं असं पाणी सुटलंय, हे बघू शकता तुम्ही. आता आपण पाण्याचा एकही थेंब नाही घालणार आपण याच्यामध्ये, डायरेक्ट आपण असंच करणार आहे भजी. त्यामुळे कांद्याला आपण मीठ लावून ठेवलेलं होतं. इथे बघा मी इथे लसूण, आलं आणि मिरचीची पेस्ट केली आहे, पण ती पेस्ट कशी खलबत्त्यामध्ये केलेली आहे. हे बघा खलबत्त्यामध्ये मी पेस्ट करून ठेवली आहे, कुटून घेतली आहे. तीन पाकळ्या लसूण, एक मिरची आणि अर्धा इंच आलं अशी मी पेस्ट केलेली आहे, ही टाकली त्याच्यामध्ये. आता आपण थोडासा आपण बघा हिंग टाकूया चिमूटभर, हळद टाकूया आपण पाव चमचा. हे बघा लाल तिखट टाकायचं, नुसती मिरची पावडर टाकायची. हे बघा अर्धा चमचा टाकलाय मी. कोथिंबीर टाकून घेऊया, कोथिंबीरीने पण मस्त होते भजी आपली, छान लागते, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर टाकली मी इथे. आणि इथे बघा ओवा आपण असा हाताने जसा क्रश करून टाकून द्यायचा. ओव्याने कसं आपल्या आपल्याला भजी आहे ना पोटाला वगैरे असं अपचन वगैरे होत नाही. आणि हिंग पण टाकलाय ना आपण, असं टाकून घ्यायचं. हे पहा आपण इथे डाळीचं पीठ टाकूया, तीन चमचे टाकणार आहे मी डाळीचं पीठ. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं. आपण जेवढा कांदा चिरलेला असतो ना त्या प्रमाणात आपण मीठ टाकायचं, कारण सॉरी आपलं डाळीचं पीठ टाकायचं. मी तीन चमचे घेते डाळीचं पीठ आणि एक चमचा इथे मी तांदळाचं पीठ घेते. हे बघा, मग त्याने कशी भजी आपली कुरकुरीत आणि छान होईल, एकदम क्रिस्पी मस्त होईल. आणि आपण आता असं मिक्स करून घ्यायचं, जास्त पण डाळीचं पीठ टाकायचं नाही, कारण मग ती कांदा पण आपल्याला असं हे लागायला पाहिजे ना. हे पहा अशा पद्धतीमध्ये आपण हे पीठ असं भिजून घ्यायचं व्यवस्थित. त्या कांद्यामध्येच हे पीठ सगळं भिजलं, एकही ते मी का टाकलेलं नाही ना, मी याच्यामध्ये सोडा टाकलाय. आणि सगळं मी तुम्हाला ही जे साहित्य काय टाकलंय ना ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हे पहा मी कढईमध्ये तेल टाकलंय तापत. आता आपण तेल गरम झालंय, आता आपण एक एक अशी छोटी छोटी भजी आपण करून त्यामध्ये टाकूया. तेल तापत ठेवायचं अगोदर आणि नंतर मग गॅस मग लो टू मीडियम करायचा. तेल चांगलं तापून घ्यायचं.
हे पहा, आता आपण असं पलटी मारून घेऊया. बघा, भजी कशी आतून चांगली शिजायला पाहिजे. आतून शिजल्याशिवाय ती भजी चांगली नाही लागत आणि कुरकुरीत पण होत नाही, म्हणून बारीक थोडासा लो टू मीडियम गॅस करायचा आपण. ही पहा, आपली भजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा किती छान मस्त खायला खूप छान लागते ही भजी. हे बघा, आपण आता काढून घेऊया टिश्यू पेपरवरती, बघू शकता. अशाच मी बाकीची पण भजी काढून घेते. हे पहा, आपले सर्व कांदा भजी तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.